Kolhapur शहरातील ड्रेनेज लाईन चोकअप होतात आणि रस्त्यावरूनच मैलायुक्त पाणी वाहू लागतं. बिंदू चौक कारागृहासमोर सध्या अशीच परिस्थिती आहे. भुयारी ड्रेनेज पाईपलाईन चोकअप झाल्यानं दुर्गंधीयुक्त मैलायुक्त सांडपाणी थेट रस्त्यावरून वाहत आहे. या पाण्यातूनच स्थानिक नागरिकांना आणि पर्यटकांना ये जा करावी लागतीये. त्यातून Kolhapur शहराची प्रतिमा मलिन होत असून महापालिकेच्या आरोग्य विभागानं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. Kolhapur शहरातील करवीर नगर वाचन मंदिर ते बिंदू चौक रस्त्यावर भुयारी ड्रेनेज लाईन आहे. ही ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होते आणि मैलायुक्त सांडपाणी रस्त्यावरून वाहू लागतं. बिंदू चौक जेलसमोर असलेल्या ड्रेनेज चेंबरमधून गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात मैलायुक्त सांडपाणी वाहत असतं. थेट बिंदू चौकापर्यंत हे दुर्गंधीयुक्त पाणी वाहत आहे. श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी येणारे अनेक भाविक याच रस्त्यावरून चालत येतात. त्यांना मैलायुक्त पाण्यातून वाट काढत आणि दुर्गंधीचा सामना करत नाकाला रुमाल लावूनच चालावं लागतं. त्यातून परगावच्या पर्यटकांसमोर Kolhapur शहराची प्रतिमा मलिन होते. महापालिकेच्या आरोग्य विभागाला कळवलं की थोडंफार काम होतं, पण पुन्हा काही दिवसात मैलायुक्त सांडपाणी रस्त्यावरून वाहू लागतं. काही बेफिकीर नागरिक ड्रेनेजमध्ये प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या आणि अन्य कचरा टाकतात. त्यामुळंच भुयारी गटार आणि ड्रेनेज चोकअप होतात. कारणं अनेक असली तरी Kolhapur शहरातील अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावरील ड्रेनेजची समस्या कायमस्वरूपी सोडवण्याची नितांत गरज आहे.